येवला येथे दोन कंटेनर व छोटा हत्ती पिकअप वाहनेचा तिहेरी विचित्र अपघात, एक ठार एक गंभीर. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर येवला तालुक्यातील अंदरसूल येथील काळामाथा या ठिकाणी कंटेनरने एकमेकांना कट मारण्याच्या नादात छोटा हत्ती मालवाहू वाहनाला धडक बसल्याने या अपघातात छोटा हत्ती वाहन चालक जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. किरण रावसाहेब भोसले असे मृत वाहन चालकाचे नाव असून भूषण दाभाडे असे जखमीचे नाव असून पुढील उपचारासाठी कोपरगाव येथे पाठवण्यात आले. या अपघातामध्ये नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावरील वाहतुकीची खोळंबा झाल्याने वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान येवला तालुका पोलीस तथा अंदरसूल येथील युवकांनी ही वाहतूक सुरळीत केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी येवला उपजिल्हा रुग्णालय येथे हलवण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहे.